काश्मीरच्या पहलगाम गावात झालेल्या भयाड दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांच्या निषेधार्थ आज परभणीमध्ये बैठक घेऊन हिंदुत्ववादी संघटनेतर्फे उद्या जिल्हा बंद पुकारण्यात आलेला आहे आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्रशासनाची भेट घेऊन त्यांना बंदचे निवेदन उद्या आम्हाला सहकार्य करा अन्यथा आम्ही कायदा हातात घेऊ असे सांगत या संघटनांनी झालेल्या घटनेचा निषेध केला आहे गोळ्या घट्ट त्या अनुषंगानं परभणी शहरामध्ये सकल हिंदू समाजानं कडकडीत बंद ठेवण्याचं नियोजन केलेलं आहे त्यामध्ये प्रशासनाची जबाबदारी पण फार मोठी आहे पोलीस प्रशासन असेल त्यासोबतच आपण असताल आणि महानगरपालिका असेल हे सांगण्यासाठी आज आम्ही सर्वजण या ठिकाणी आले त्यामध्ये आम्ही सकाळी दहा वाजता आम्ही जमणार आहोत आणि जमल्यानंतर पहिले एक आम्ही शांततेचं आव्हान आम्ही करणार आणि जर काय कोणी नाही ऐकलं तर मग आम्ही आमच्या स्वरूपानं बंद करणार मला पोलीस प्रशासनाची सुद्धा या ठिकाणी सहकार्य असणं गरजेचं आहे म्हणून आम्ही तुम्हाला सांगितलं की बाबा एस पी साहेबांनाही बोलवा महानगरपालिकेच्या आयुक्तांना बोलवा जेणेकरून आयुक्तांना याच्यासाठी बोलवायला सांगायला की जे हातगाड्याचे परवाने आहेत हे मनपा देतील त्यामुळं मनपानं कोणत्याही प्रकारचे हातगाडे त्या रस्त्यावर लागू देऊ नये दुसरं पोलीस प्रशासनानं आम्हाला सगळ्यांना सहकार्य करावं जेणेकरून उद्या कोणतंही दुकान कोणतंही प्रतिष्ठान असेल कोणतंही ते ऑटो असताल काय असतात तर हेच सुरू देऊ नका कारण कालचा जो दुर्दैवी प्रकार झालेला आहे तो आमच्या सगळ्याच्या काळजामध्ये उद्या जर काय तुम्ही आम्हाला जर काय सहकार्य करणार नसतात तर पुढच्या गोष्टीला प्रशासन जबाबदार आहे या अनुषंगाचं सर्वजण आम्ही या ठिकाणी आपल्याला माहितीच या ठिकाणी देण्यात येणार आहोत सर्व समाजाचे प्रतिष्ठाने बंद राहतील आणि दरगा रोड त्यातली त्या दरगा रोड आपणा कॉर्नर साहेब तुमच्या हत्तीमध्ये सगळं बरं झालं तुम्ही इथं आलात खंडोबा बाजार आणि भाजी मार्केट हा पातळी रोडच हा हा पण हे या ठिकाणी हिंदू या ठिकाणी हिंदूच्या लोकांना गोळ्या घातलेल्या कपडे काढून हे आम्हाला संतप सहन होईल ना। म्हणून आम्ही उद्या तुम्ही आम्हाला सहकार्य करावं या भावनेनं आज आम्ही ठिकाणी आलो मला वाटते की तुम्ही सर्वजण आपण कलेक्टर साहेब आपण त्यासोबत पोलीस प्रशासन आणि मनपा प्रशासन सहकार्य करताना अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद प्रतिनिधी रियाज कुरेशी मी बोली जोशी डी ए पी न्यूज परभणी